नमस्कार मित्रांनो, आज बैलगाडा शर्यतीतला एकदम काळा दिवस उगवला आहे. तर मित्रांनो, आपल्या बैलगाडा शर्यतीतील राजा माणूस पंढरी शेठ फडके आज आपल्यातून निघून स्वर्गवासी झाले आहेत. तरी मित्रांनो, त्यांची तब्येत खालावली असल्याकारणाने आणि त्यांना शुगरचा प्रॉब्लेम असल्याकारणामुळे त्यांची तब्येत खालावली आणि त्यांचे निधन झाले. तर मित्रांनो, आज आपल्या बैलगाडी क्षेत्रातील नामवंत सेलिब्रिटी असा माणूस आज आपल्यातून निघून गेलेला आहे. तरी आपल्या या पंढरीशेठ फडके यांना आपण आपल्या चॅनलमार्फत व आपल्या प्रेक्षकांमार्फत त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करत आहोत. तर मित्रांनो, आपल्या बैलगाडा क्षेत्रामध्ये असा माणूस होणे नाही. एकदम चांगला असा स्वभाव असलेला पंढरी शेठ फडके यांचा आज निधन झाले आहे. धन्यवाद मंडळी. जय जवान, जय किसान.